श्रीमन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन नारायण नारायण हरे हरे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, वैशाख महिन्यामध्ये हे उपाय केल्याने उघडतात बंद किस्मतचे ताले. मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये वैशाख महिना विशेष महत्त्वपूर्ण मानला जातो. हिंदू पंचांगानुसार वैशाख वर्षाचा दुसरा महिना मानला जातो. जसे आपण लक्षात ठेवावे की वैशाख महिन्यामध्ये बाकीचे काही नाही केले तरी चालेल, परंतु हे काही उपाय नक्की करा आणि सूर्यदेवासारखी तुमची किस्मत चमकवून जाईल. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की वैशाख महिन्यामध्ये आपण सर्वजण कुठले कुठले उपाय केल्याने, कुठल्या कुठल्या वस्तू खरेदी केल्याने आणि कुठल्या वस्तू दान केल्याने भगवान श्री हरिविष्णू अत्यंत प्रसन्न होतात आणि जीवनामध्ये शुभ फळांची प्राप्ती होते. आध्यात्मिक पुराणात असे मानले जाते की वैशाख महिन्यामध्ये पितरांसाठी केलेले तर्पण, पिंडदान आणि नामापासून केलेले दान कितीही मोठ्यातील मोठे पितृदोष असेल तर त्यातून मुक्तता मिळते आणि पितृच्या आशीर्वादाने जीवनामध्ये शांती आणि सुख समृद्धी येते. या व्यतिरिक्त शास्त्रामध्ये असे काही उपाय काही उपाय आहेत, अशा वस्तू अर्पण वर्णन केले आहेत की ज्या उपायाने वैशाख महिन्यामध्ये केल्याने तसेच काही वस्तू खरेदी केल्याने, काही वस्तू दान केल्याने भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिवशंकर अत्यंत प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनामध्ये सुख संपत्ती ऐश्वर्य प्राप्त होते, जीवनामध्ये हर कार्यामध्ये सफलता प्राप्त होते. त्यांच्याबरोबरच साधकाच्या जीवनामध्ये आणि घर परिवारामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते, त्यामुळे सदैव घरामध्ये सुख शांती म्हणून राहते. याशिवाय साधकाचे भाग्यही मजबूत होते आणि वैवाहिक जीवनामध्ये मिठास उत्पन्न होते, ज्यामुळे तो तुमचा रिश्ता आहे त्याच्यापेक्षाही जास्त मजबूत होतो. आणि या उपायामध्ये वैशाख महिन्यामध्ये श्रद्धापूर्वक विधिविधान उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा आणि दुष्परिणाम दूर होतो, त्यामुळे जातकाची आर्थिक स्थिती मजबूत होते. जातकाच्या जीवनामध्ये आर्थिक तंगी असलेल्या समस्या समाप्त होतात, तसेच रातोरात सूर्यासारखी किस्मत चमकत जाते आणि माता लक्ष्मी पळत चालत आपल्या घरामध्ये येते, घरामध्ये साक्षात विराजमान होते, ज्यामुळे साधकाच्या जीवनामध्ये शुभ परिणाम दिसून येतात. तसेच थांबलेले सर्व कार्य बिना किसी अडचणीपासून पूर्ण होते. नंबर एक, स्कंद पुराणामध्ये असे म्हटले आहे की गंगा स्नान वैशाख महिन्यामध्ये सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये केल्याने मनुष्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि तो मनुष्य सर्व लोक प्राप्त करतो. वैशाख महिन्याला तीर्थाचा राजा असे म्हटले आहे. या महिन्यामध्ये गंगा स्नान केल्याने अश्वमेध यज्ञ केल्याबरोबर फळ प्राप्त होते. जर तुम्हाला गंगा स्नान स्नान करणे संभव नाही तर घरामध्ये अंघोळीच्या पाण्यामध्ये काही बुंद पवित्र गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान करते वेळेस हरि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा.
असे केल्याने आपल्या जीवनामध्ये शुभ परिणाम दिसून येतात आणि आपले थांबलेले सर्व कार्य बिना कुठल्याही अडचणीतून पूर्ण होते आणि आपल्या जीवनामध्ये प्रत्येक कार्य सफलता प्राप्त करते. दोन. वैशाख महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुद्ध होऊन श्रद्धाभावापासून माता तुलसीला जल अर्पण करावे. जल अर्पण केल्याने अत्यंत शुभ मानले जाते, कारण माता तुलसीला हिंदू धर्मामध्ये अतिशय विशेष महत्त्व आहे. त्याच्याबरोबरच माता तुलसीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि तुलसी झाड भगवान श्री हरिविष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. अशी मान्यता आहे की भगवान श्री हरिविष्णू जोपर्यंत भोग ग्रहण करत नाही तोपर्यंत विष्णुप्रिया तुलसी दल भोगमध्ये सामील होत नाही, तो भोग मानला जात नाही. दररोज तुलसी सेवन केल्याने माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करते असेही म्हटले जाते आणि घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, दुष्प्रभाव आहे तोही दूर होतो. तुलसीच्या समोर विष्णू सहस्रनाम पाठ करावा. असा पाठ केल्याने भगवान श्री हरी विष्णू बरोबर माता लक्ष्मी आणि अन्य देवी देवता आपल्या जीवनामध्ये शुभ परिणाम घेऊन येतात. माता तुलसीला जल अर्पण करताना ओम तुलस नमः हा मंत्र एकशे आठ वेळा शक्य असेल तर नसेल तर एकवीस वेळा जप करावा. हा पाठ केल्याने पूजा पाठ केलेल्या महत्त्व अजून जादा वाढत जाते. तीन. पिंपळाची आणि वडाच्या झाडाची पूजा. शिवपुराणात असे म्हटले आहे की वैशाख महिन्यामध्ये पिंपळाच्या झाडाची आणि वट वट वटवृक्षाच्या झाडाचे पूजा केल्याने अत्यंत पुण्यदायक मानले जाते, कारण या वृक्षामध्ये त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. हा उपाय विशेष करून संतान सुख, वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात आणि प्रत्येक बाधापासून मुक्तता मिळते. साथ ही साथ श्रद्धापूर्वक उपाय केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील रिश रिश्ते मिठास उत्पन्न होते, ज्यामुळे वैवाहिक जीवनात पहिल्यापेक्षाही अजून मजबूत होतो. दाम्पत्य जीवन खुश खुशहाली निर्माण होते. तसेच पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने पितृदोष समाप्त होतो आणि पूर्वज आपल्याला आशीर्वाद देतात. या व्यतिरिक्त वैचारिक वैशाख महिन्यामध्ये गुरुवारी आणि शनिवारी पिंपळ वृक्ष आणि वटवृक्षामध्ये जल अर्पण केल्याने एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केल्याने सात परिक्रमा करत करत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. चार. हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवांना विधिविधानाने अर्घ्य दिल्याने शुभ मानले जाते. खास करून वैशाख महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी प्रत्येक काळामध्ये सूर्य ज्यावेळेस उदयाला येतो त्यावेळेस जल अर्पण करायला शुभ कार्य मानले जाते. सूर्यदेवाला अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यामध्ये जल, लाल फूल, लाल रोडी आणि थोडेसे अखंड तांदूळ टाकून ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करत अर्घ्य दिल्याने डोळ्याची समस्या दूर होते आणि प्रत्येक कार्यामध्ये यशाची वृद्धी होते. भगवान सूर्यनारायणाला अर्घ्य दिल्याने मनुष्याचे सर्व कष्ट दूर होतात. विशेष करून स्वास्थ्य संबंधित सर्व समस्या, मानसिक तणाव, आर्थिक तंगी यासारख्या समस्या दूर होतात. या व्यतिरिक्त वैशाख महिन्यामध्ये सूर्यदेवाची पूजा विशेष फायदा आहे.
त्याचबरोबर ज्या व्यक्तीची कुंडलीमध्ये सूर्य कमजोर आहे त्या व्यक्तीसाठी हा उपाय अत्यंत महत्त्वपूर्ण आणि लाभकारी आहे. परंतु तुम्हाला हा उपाय करताना शुद्धता विशेष करून लक्षात ठेवावे. जर तुम्ही शुद्धता नाही ठेवली तर पाहिजे तेवढे फळ मिळणार नाही, उलट तुमच्या जीवनामध्ये शुभ परिणाम होण्याऐवजी अशुभ परिणाम दिसू लागतील. पाच. मैत्रिणींनो, आपल्या पतीबरोबर किंवा पत्नीबरोबर चांगला व्यवहार, तालमेल राहण्यासाठी तसेच पहिल्यापेक्षा अजून प्रेम वाढवण्यासाठी, तो रिश्ता अजून मजबूत बनवण्यासाठी वैशाख महिन्यामध्ये श्री हरी विष्णू यांचे दुसरे रूप माधव या रूपाबरोबर श्रीधर आणि पद्मनाभ या रूपाचे ध्यान केल्याने आणि तुलसी पत्र ठेवून मिठाई भगवान श्री हरी विष्णूंना भोग म्हणून द्यावा. तसेच मिश्रीबरोबर तुलसी पत्र भगवान श्री हरी विष्णूंना मनोभावे अर्पण करावे. असे केल्याने आपल्या जीवनामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांची असीम कृपा प्राप्त होते. यामुळे आपल्या जीवनामध्ये शुभ परिणाम दिसून येतात. त्याचबरोबर तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. त्याचा परिणाम तुमच्या जीवनामध्ये आर्थिक तंगी यासारख्या समस्याचा सामना करावा लागणार नाही. सहा. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की वैशाख महिन्यामध्ये विशेष करून तांबे किंवा पितळ कुठल्याही प्रकाराचे बर्तन, लोटा, कलश, ताट, वाटी खरेदी केल्याने अत्यंत शुभ मानले जाते. तसेच पुण्यकारक सुद्धा मानले जाते. पितळ हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. पितळेच्या पात्रामध्ये केलेले दान कितीतर गुणा पुण्यफळ प्राप्त करते. यामध्ये शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की वैशाख महिन्यामध्ये या धातू वस्तू खरेदी करून भगवान श्री हरी विष्णू अर्पित केल्याने दरिद्रता, रोग आणि मानसिक अशांतता दूर होते. यामुळे तुमच्या जीवनामध्ये शुभ परिणाम दिसू लागतात आणि तुमची प्रत्येक मनोकामना शीघ्र पूर्ण होते. हे बर्तन न केवळ स्वास्थ्याच्या दृष्टीतून लाभकारक नाही तर बल्कि धार्मिक कार्यामध्ये याचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. कारण तांबे लोटा जल हे सकारात्मक ऊर्जा असते. या लोट्यातून सकाळी सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने विशेष फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. सात. मैत्रिणींनो, शंख आणि घंटी हे दोन्हीही वैद्यकीय पूजा पद्धतीमध्ये अनिवार्य भाग आहे आणि वैशाख महिन्यामध्ये या वस्तू खरेदी केल्याने विशेष पुण्यकारक मानलं जातं. कारण शंख हा समुद्र मंथनातून प्राप्त झालेला दिव्य वस्तू मानला जातो, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू धारण करतात. शंखाची ध्वनी मानसिक तणाव समाप्त करतो आणि देवी देवतांना आव्हान करतो. यामुळे वैशाख महिन्यामध्ये शंख खरेदी केल्याने आणि पूजा केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा दुष्प्रभाव दूर होतो आणि वातावरण शुद्ध होते. या व्यतिरिक्त पितळ आणि कांस्याची घंटी स्वर गुंजल्याने आसुरी शक्ती घरातून निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते. त्याचबरोबर तुम्हाला भाग्याची साथ सुद्धा मिळते आणि सुख सौभाग्य प्राप्त होते. तुम्ही दररोजची पूजा पाठ केल्याने फळ प्राप्त होते आणि देवी देवताही प्रसन्न होतात, त्यामुळे आपले भाग्य मजबूत होते. आठ. स्कंद पुराणात असे म्हटले आहे की जो व्यक्ती वैशाख महिन्यामध्ये तहानलेला पाणी पिण्यासाठी देतो किंवा सार्वजनिक ठिकाणी जलदान करतो. असे केल्याने एक हजार गोदान केलेले फळ प्राप्त होते. वैशाख महिन्यामध्ये कडक ऊन असल्याने शीतलता जल भरलेला मटका किंवा तांब्याचा कलश दान करणे अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. या व्यतिरिक्त मातीचा मटका पृथ्वीचा प्रतीक मानला जातो आणि जीवनदायिनी जलाचा हा एक दान पुण्य भाग स्वास्थ्य आणि सुखाचा सूचक मानला जातो. तुम्हाला सर्वांना हे माहीत आहे का, विशेष करून दक्षिण दिशेला मुख करून ब्रह्मा साधू या तहानलेल्या व्यक्तीला मटका दान केलेल्या पितृदोष शांत होतात आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी कायमस्वरूपी बनून राहते. हा उपाय विशेष करून त्या लोकांना लाभकारक आहे ज्यांना जीवनामध्ये आर्थिक तंगी, कर्ज किंवा ग्रहदोष या गोष्टीचा सामना करावा लागतो. परंतु तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवावी की ज्यावेळेस तुम्ही दान करणार आहात तेव्हा भक्तिभावाने सच्च्या मनाने ते दान करा, कारण तेव्हाच तुम्हाला केलेल्या दानाचे पुण्यफळ लवकर प्राप्त होते. नऊ. विशेष करून वैशाख महिन्यामध्ये अंगवस्त्र किंवा वस्त्रदान केल्याने भक्तांच्या जीवनामध्ये सनातन धर्म सर्वात पुण्यकारक कर्म मानलं जातं. वैशाख महिन्यामध्ये हे दान केल्याने कितीतरी पटीचे पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. वैशाख महिन्यामध्ये हलके तसेच सुती वस्त्र, उदाहरणार्थ सुती धोतर, कुर्ता, अंगवस्त्र, गमछा इत्यादी दान केल्याने हा दान विशेष रूपामध्ये सूर्य, मंगल आणि शनी दोषाचे मुक्ती मिळते. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये सूर्य आणि मंगल स्थिती खराब आहे तर तुमच्या जीवनामध्ये घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते. तुम्हाला माहीत आहे का की गरुड पुराणामध्ये वर्णन केले आहे की जो व्यक्ती या महिन्यामध्ये कुठल्याही निर्धन वृद्ध किंवा ब्राह्मणाला वस्त्रदान करतो त्या व्यक्तीला प्रत्येक अग्नीपासून रक्षा प्राप्त होते. दहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नदानाला अत्यंत महत्त्वाचे आणि महान दान मानले जाते. खास करून वैशाख महिन्यामध्ये तांदूळ याचे दान करायला विशेष महत्त्व आहे. यामध्ये तुम्हाला जो काही व्यक्ती तांदूळ आणि तीळ जो या तीन वस्तू सनातन धर्मामध्ये पवित्र अन्न मानले जाते. तुम्हाला सर्वांना माहीत आहे का की जो भगवान श्री हरी विष्णू तांदूळ, माता लक्ष्मी आणि तीळ भगवान शिवांचं प्रतीक मानले जाते. यामुळे स्कंद पुराणानुसार वैशाख महिन्यामध्ये गहू ब्राह्मण किंवा भुकेलेल्या जरूरमंद व्यक्तींना दान केल्याने सात जन्माचे अन्न तुम्हाला कधीही कमी पडणार नाही. या व्यतिरिक्त वैशाख महिन्यामध्ये याचे दान केल्याने त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांची असीम कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर इतरांना पितरांनाही तृप्त प्राप्त होते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच या व्यतिरिक्त विशेष करून काळे तीळ दान केल्याने शनी, राहू, केतू या सर्व समस्यापासून सुटका मिळते आणि व्यक्तीच्या आर्थिक स्थिती मजबूत होते. जीवनामध्ये चालू असलेली समस्यापासून मुक्तता मिळते. अकरा. मैत्रिणींनो, वैशाख महिन्यामध्ये ज्ञानाचे ध्यान करण्याला सर्वात श्रेष्ठ मानले जाते. धर्मग्रंथ यासारखे तसेच रामचरितमानस, श्रीमद भगवद्गीता, विष्णू सहस्रनाम किंवा तुलसीदास रुचित साहित्य दान केल्याने केवळ पुण्य प्राप्त होत नाही तर दुसऱ्यांच्या जीवनामध्येही प्रकाशित दीप प्रज्वलित केला जातो असे म्हटले जाते. तसेच जपमाला ब्राह्मण आणि साधकांना दान केल्याने तुमच्या आध्यात्मिक कार्यामध्ये कितीतरी पटीने प्रगती होते.
त्याचबरोबर साधकाला आर्थिक स्थिती मजबूत होते. यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात. यामुळे त्या साधकाच्या जीवनामध्ये शुभ परिणाम सुद्धा मिळतात. त्याच्या जीवनामध्ये मिठास उत्पन्न होते आणि वैवाहिक जीवनामध्ये बी सुख समृद्धी प्राप्त होते. याबरोबर तुळशीचं झाड आणि तुळशीची माळ दान करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर तुळशीचे झाड नसेल तर या दिवशी तुळशीचे झाड लावावे, कारण तुलसी भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे आणि तुलसी दान केल्याने समस्त वंश पवित्र होतो. बारा. वैशाख महिन्यामध्ये पिंपळाच्या वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून दान केल्याने पितृदोष दोष आणि अज्ञात पापापासून समाप्ती होते. त्याचबरोबर रुई आणि दिवा दान केल्याने अंधकारापासून प्रकाश प्राप्त होतो, ज्यामुळे मन आणि आत्म्याची शुद्धता होते. यामध्ये जर तुम्ही दिव्याचे दान केले तर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि जीवनामध्ये चालू असलेली बाधा, परेशानी, कष्ट दूर होते. वैशाख महिन्यामध्ये दीपक प्रज्वलित केल्याने आणि दान केल्याने आध्यात्मिक प्रकाश प्राप्त होण्याची प्रतीक मिळते. यामध्ये तुम्हाला हे सांगावेसे वाटते की वैशाख महिन्यामध्ये मंदिर, वृक्ष, ते कुठलेही वृक्ष असो, दीपदान केल्याचे विशेष महत्त्व प्राप्त होते. आता जाणून घेऊया वैशाख महिन्यामध्ये या गोष्टी चुकूनही करू नये. अशा गोष्टी केल्याने तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता निर्माण होण्याऐवजी नकारात्मक गोष्टीचा प्रभाव जास्त प्रमाणात उद्भवतो, म्हणून या गोष्टी करणे कटाक्षाने टाळाव्यात. क्रोध आणि कलह या गोष्टीपासून लांब राहावे. वैशाख महिन्यामध्ये संयम आणि शांत स्वभाव ठेवणे अनिवार्य आहे. मांस, मदिरा यांचा त्याग करावा, कारण वैशाख महिन्यामध्ये सात्विक आहार आणि जीवनशैली अपनाना श्रेष्ठ मानले जाते. या व्यतिरिक्त जेवणाचा कधीही अपमान करू नये किंवा जेवणाला नावं ठेवू नये. अन्नाचा सदैव आदर करावा, अन्नाचे दान करावे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. हर हर महादेव ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.